पेरणीसोबत खत देणे झाले नाही तर काय करावं? हा सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना कुठं व्यवस्था नसते, कुठं मजूर मिळत नाही, कुठं ट्रॅक्टर मिळत नाही. तर पेरणीसोबत जर खत देणं झालं नाही, जसं कापसाला तुम्ही लागवडीसोबत खत देऊ शकले नाही, हरकत नाही. जेवढ्या शक्य होईल उगवण झाली, 2 पानाचा कापूस झाला तर एक तर त्याला पेरून द्या, तुमचं सरते बांधून डवऱ्याच्या मागे सरते बांधून पेरून द्या, आणि मजूर मिळत असेल तर मग त्याच्या बाजूला असं आपलं यानं टाकू शकता, तुम्ही हातानं सुद्धा उकरून बाजूला टाकू शकता, नाही तर पेरून देऊ शकता. सोयाबीनला खत पेरताना देऊ शकले नाही, ठीक आहे, सोयाबीन पेरणी झाली, उगून येऊ द्या सोयाबीनला, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला फक्त तिथं सुपर फॉस्फेट नंतर टाकायला आपल्याला कठीण जाईल. तर मग जे आपले 8-21-21, 9-24-24, 10-26-26 किंवा DAP हे नंतर आपण फेकून सुद्धा देऊ शकतो. फक्त जास्त मोठं झाल्यावर नाही, 20 दिवसाच्या आत, 20 दिवसाच्या दरम्यान आपण देऊ शकतो. पेरणीसोबत खत देणं नाही झालं तर नंतर सुद्धा आपण खत द्यायला हरकत नाही.